मोटरचे आम्ही बघत होतो, बघत असताना बघा ह्या आम्हाला रस्सी सापडली, दिसली. दिसल्यानंतर आम्ही बाबा अंदाज एक आला की बाबा रस्सी ह्या ठिकाणी आहे, तर ह्या ठिकाणी आहे. नंतर त्याच्यानंतर बाबा मोटर ह्याच ठिकाणी असतील असं एक संशय आल्यानंतर आम्ही सर्व जागा परिसर बघितल्यानंतर आम्हाला त्या पुढच्या झाडामध्ये दोन्ही मोटरा सापडून आल्या.
काय ते?
अहो चोरी असली केली या, तुम्हाला सांगायचं म्हणजे.
काय गाडी दे पोलीस गाडी.
नाव कृष्णचंद्र बाबुराव बिचुकले. एक तारखेला संध्याकाळी आमच्या हनुमंत सावंत आणि आमची मोटर चोरीला गेलेली. चोरीला गेल्यानंतर आम्ही रितसर काय प्रोसिजर कंप्लीट वगैरे सगळं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या रानामध्ये इकडं तिकडं सगळीकडे आम्ही सर्वजण बघत होतो. बघत असताना बघत असताना आज आम्ही ह्या रानात आल्यानंतर आम्हाला जरा रशीचा तुकडा दिसला. हनुमंत सावंत यांच्या मोटरच्या रशीचा तुकडा दिसला. दिसल्यानंतर त्या रानामध्ये आम्ही सर्व रान फिरल्यानंतर आम्हाला याडपाटाच्या झाडामध्ये दोन्ही पण मोटरा दिसून आल्या. दिसून आल्या आल्यानंतर व आम्ही बाकीचे आणखी सर्वजण लोक बोलावली आणि बुवा ह्या अशा अशा मोटरा गेलेल्या आपल्या ह्या ठिकाणी सापडल्या आहेत असं आम्ही बोललो.
आज आता आज बिचुकल्यांची आणि सावंत यांच्या मोटरा चेक करत असताना आम्हाला हा तुकडा, हा जी पंखा आहे हा माझ्या वरच्या तीनच्या मोटरचा, मी दोन हजार बावीसला गेलते, तीन मोटरा गेल्या होत्या, हा सुद्धा सापडलेला आहे.
नाव बिव सांग बाबा.
इथं पंखा पडला, आम्ही सगळे हुडकत असताना त्या पंख्याचं फक्त टोपान गावलेलं, मोटरचा माझ्या काय अजून तपास लागलेला नाही.
बोला.
मी बाळासो दिनकर सावंत. सावंतवाडी गावामध्ये चोऱ्या झाल्यानंतर नाही मोटरच्या दोन चोऱ्या झाल्या एक तारखेला संध्याकाळी. त्यानंतर आम्ही शोध मोहिमेचा नाही इकडे तिकडे तपास करत असताना काही तपासात नाही एक रशी सापडली म्हणून त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि त्या शेजारी हेडपाटातने आम्हाला दोन मोटर सापडल्या आहेत आणि ते मोटरचे नाही रितसर आम्ही नाही ते पोलीस स्टेशनला कळवून आम्ही तिथं चौकशीसाठी त्यांना बोलावलं आहे आम्ही आता.